आता सध्या आपण नारळ आणलेले आहेत आणि मित्रांनो आपण पाहू बघू तिच्यामध्ये मित्रांनो किती पाणी निघतंय ते. पाणी निघल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो दाखवतो किती या नारळामध्ये आपण हे नारळ आणलेले आहेत आणि ह्याच्यात किती पाणी निघतंय ते मित्रांनो आपण आता बघून. तर मित्रांनो आता छालायला सुरुवात करणार आहोत आपण. तर मित्रांनो पाहू शकता हे नारळ तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकतात. चालेल हे बघा कॅमेरामॅन गोरख दादासह मित्रांनो पाहू शकतात. गोरख दादा तिकडे ना, ओके. तर मित्रांनो हे सध्या आपण पाणी काढलेलं आहे मित्रांनो आणि आपण ह्या तांब्यामध्ये मित्रांनो आता पाणी जमा करणार आहोत आपण. तर मित्रांनो पाहू शकतात हे नारळातलं पाणी मित्रांनो एकदम शुद्ध. मित्रांनो हे मिनरल वॉटर म्हणून वापरलं जातं मित्रांनो. तर तुम्ही बी नारळाचा मित्रांनो तुम्ही पुरेपूर वापर करीत जा मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो तुम्ही पाणी शरीरासाठी काय ओके बाय झालं. तर मित्रांनो आता सध्या हे लास्टच नारळ मित्रांनो आपण हे सगळे हे केलेत आणि मित्रांनो हे लास्टच नारळ तुम्हाला म्हणलं होतं किती पाणी निघतंय मित्रांनो तुम्ही पाहू शकता सध्याच्याला एवढं पाणी निघालेलं आहे. आणि मित्रांनो आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकतात मित्रांनो बघू शकतात एवढं पाणी निघालेलं आहे. आणि मित्रांनो हे शरीरासाठी एकदम उपयुक्त मित्रांनो सगळ्यात भारी दोन सलाईनची मित्रांनो हे बराबरी करू शकतं. हे पाण्यामध्ये इतकी ताकद आहे मित्रांनो. तर माझं तुम्हाला एकच सजेशन राहील मित्रांनो, दुसरं काही व्यसन करण्यापेक्षा मित्रांनो तुम्ही याच्या पाण्याचा मित्रांनो लाभ घेत जा मित्रांनो. तर बघू शकता तेवढं पाणी निघालं. कॅमेरामन गोरखदासह गाव तिथे वस्ती. तर मित्रांनो पाहू शकतात.
ओके, पाहू शकतात याला नारळ दाखवा कॅमेरामन, बघू शकतात मित्रांनो हे नारळ. आणि मित्रांनो ह्याच्यातलं आपण सध्या सध्याच्याला मित्रांनो पाणी काढलेलं आहे. आणि मित्रांनो बघू शकतात आता आपण ह्याच्यातून तिच्यातून मलई सुद्धा काढलेली आहे मित्रांनो, पाहू शकतात हे नारळ. आणि मित्रांनो ही मलई आपण सगळी काढलेली आहे मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही, बघू शकतात मित्रांनो ही मलई पाहू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो हे आहे सीताफळीचं झाड मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात हे आहे सीताफळीचं झाड. आणि मित्रांनो तुम्ही सीताफळ पाहू शकता मित्रांनो, पाहू शकतात बोरांचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. या सगळ्यांनी आता बोरं खायला मित्रांनो, आता शी बोरं लागायला सुरू झालेली आहेत. आता बोरं आता काही दिवसानंतर पिकणार आहेत मित्रांनो. बघू शकतात किती दाट बोर लागलेले आहेत फांद्यांना मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. तुमच्यासाठी मित्रांनो गावाकडचे असेच व्हिडिओ घेऊन येत राहीन. फक्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जितका होईल तितका व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, पाहू शकतात.